हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर चला फिरायला आणि ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे. ब्लॉग कोणीसुद्धा स्किप करायचा नाही, तर सगळा व्यवस्थित बघायचा आहे आणि कसा वाटला मला कमेंट करून सांगायचा आहे. तर हा माझा भाचा, ही माझी नणंद आणि भाची आणि ह्या आमच्या बाजूच्याच ताई आहेत. तर माझी तर ओळख तुम्हाला माहीतच आहे. तर आम्ही निघालेलो आहोत फिरायला, तुम्हीसुद्धा चला. तर कुठे फिरायला निघालेलो आहोत? तर जवळच आमच्या इथे एक मॉल आहे, कोरम मॉल म्हणून, तर तिकडे आम्ही निघालेलो आहोत. तर भाच्याचा माझा खूप बोलला की चला आपण जाऊया, मॉलला जायचं आहे मला. तर बोललो चला जाऊयात, खूप दिवस झाले आम्हीसुद्धा कुठे फिरायला गेलो नव्हतो. तर ही माझी भाची बघा कशी टुकमुकू टुकमुकू बघत आहे. खूप झोप आलेली होती तिला, तरीसुद्धा ती झोपलेली नाही. तर आम्ही आता मॉलच्या बाहेर पोचलेलो आहोत आणि आतमध्ये एंट्री करत आहोत. तर बघा कसा आहे बाहेरचा हा परिसर आहे, छान आहे. आणि आज उपवास असल्यामुळे, एकादशी असल्यामुळे एवढी जास्त गर्दी नाही आहे, नाहीतर खूप गर्दी असते इकडे. तर हा असा आहे बघा मॉल. तर त्याचं नाव मी सांगितलेलं आहे तुम्हाला, कोरम मॉल म्हणून त्याचं नाव आहे. तर चला आता आपण सुद्धा आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये कसं आहे ते सुद्धा पहा. खूप सुंदर आहे, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल.
चलो भाई, चल पिल्या पुढं. पिल्याला म्हटलं चल पुढं.
तर इथे एंट्री आहे आणि एंट्रीला हे असं चेकिंग केलं जातं.
हां, नाही.
तर बघा आम्ही पोचलेलो आहोत आतमध्ये आणि पहा किती सुंदर आहे. तर बघा किती सुंदर असा मॉल आहे आणि आता आम्ही पोचलो आहोत. तर आता कुठे जायचा हा विचार चाललेला आहे आणि पाऊस येत नव्हता आणि आता तेही एक बरं झालेलं आहे, म्हणून आम्ही आलो पाऊस येत नसल्यामुळे. निघताना असं वाटलं पाऊस येतो की काय, पण नाही आला, बरं झालं. तर पिल्लूसुद्धा बघा आमचं कसं टुकमुकू टुकमुकू सगळीकडे बघत आहे आणि तीसुद्धा पहिल्यांदाच मॉलमध्ये आलेली आहे. तर तिलासुद्धा खूप छान वाटत होतं आणि तीसुद्धा खूप खुश होती. तर आता आम्ही लिफ्टमधून निघालेलो आहोत वरती.
आणि कुठे जाऊ कुठे जाऊ म्हणून आम्ही पहिल्यांदा आलेलो जिकडे ड्रेस आहेत तिकडे. तर तुम्हालासुद्धा माहीत आहे, मुलींना खूप ड्रेस आवडतात आणि त्या पहिले तिकडेच जातात जिकडे ड्रेस असतात तिकडे. तर आम्हीसुद्धा तसेच ड्रेस जिकडे आहेत तिकडेच आलेलो आहोत. तर पाहिले ड्रेस, पण साईजसुद्धा इकडे खूप मोठे असतात, माझ्या मापाचे तर भेटतच नाहीत आणि ते खूप महागसुद्धा आहेत. तुम्ही घेता का मॉलमधून किंवा डीमार्टमधून कपडे? मला कमेंट करून सांगा. मी सुद्धा जास्त नाही, आम्ही मॉल किंवा डीमार्टमधून जास्त कपडे घेत नाही, शक्यतो शॉपमधून घेतो. तुम्ही घेतात का सांगा. मी तसे घेतलेले आहेत. वन पीस वगैरे जास्त घेते, एवढं काही घेत नाही. वन पीस वगैरे आवडला तरच मी घेते मॉलमधून किंवा डीमार्टमधून, जास्तीचं काहीच घेत नाही. तर इथे लहान मुलींचे कपडे आहेत, बोलली पिल्लूला काही असेल छान तर घेऊ, पण जे आवडेल ते छोटी साईज होती, कारण नंतर तिला बसलं नसतं म्हणून नाही घेतलं. मग आम्ही बाहेर आलो. तर त्याच्यानंतर आता हे बघा, असा सुंदरसा मॉल आहे आणि आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. आणि माझ्या भाच्याचा आनंद गगनात मावेना असं काहीतरी झालेलं आहे. चला की वरती, चला की वरती, हे त्याचं सतत चालू होतं. आणि बघा कशा उड्या मारत आहे आणि खूप खुश झालेला होता तो. तर हा असा आहे मॉल. कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही इथे आलेला आहात का? तुम्ही जवळपास राहत असाल तर नक्कीच गेलेला असाल. आणि जे कोणी पाहिले नाही त्यांनी इथे माझ्या व्लॉगमध्ये नक्की बघा आणि कसं आहे मला कमेंट करून सांगायचं आहे, तुम्हाला आवडला की नाही. तर असा आहे हा कोरम मॉल. तर इकडे काही कधी कधी काय सण वगैरे असेल तर आपले कलाकारसुद्धा इकडे येत असतात, जसं की दिवाळी वगैरे असेल तर असे ते लोक इकडे येत असतात. तर पुन्हा एकदा आम्ही जिकडे अजून दुसरीकडे ड्रेसेस वगैरे होते तिकडे मी आलेली आहे. तर मला हा शर्ट खूप म्हणजे खूप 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 आवडलेला होता. त्याची प्राईस पण खूप होती, पण तरीसुद्धा मला आवडलेला होता. तर मी वेअर वगैरे करून बघितला, खूप छान दिसत आहे. बघा, मी असं लावलं तरी खूप छान दिसत आहे. पण मी घालून बघितला, पण तो मला लूज होत होता खूप, मग नाही घेतला मी.
आणि बाकीचं बघितलं तर काही एवढं आवडलं नाही. तोच शर्ट खूप आवडलेला होता मला, पण नाही घेतला मी, कारण मोठा होता तो. तर आता तिथून आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि आता कुठे जायचं हा विचार चाललेला आहे. माझ्या भाच्याला फक्त अजून वरती अजून वरती जायचं होतं. तर त्याला अजून वरती कशासाठी जायचं होतं, तर तिकडे सगळ्या गेम्स होत्या आणि लहान मुलांचे खेळ वगैरे होते, म्हणून त्याला तिकडे जायचं आहे. तर
मध्ये म्हणलं हळू
गर्दी बघा खूप आहे. तरी आज उपवास आहे एकादशी, तरीसुद्धा गर्दी खूप आहे. आणि आम्ही आता लिफ्टनी वरतीच निघालेलो आहोत.
येईल ना रेश्मा ताई उतरायला? निवांत आहे. आमचे पिल्ल बघा कसं टुन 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 टुन. ए हाय हाय.
आणि पाहण्यासाठी आणि फिरण्यासाठी तसं खूप म्हणजे खूप छान आहे या मॉलमध्ये. जे कोणी असे गेले नसतील त्यांनी नक्की भेट द्या, छान आहे तसं फिरण्यासाठी वगैरे. आणि आम्ही खूप फिरलो, खूप धमाल केली. तर इथे लेडीजचं ज्वेलरी वगैरे आहे, झुमके वगैरे. त्याच्यानंतर इकडे आहेत लहान मुलांची खेळणी. तर ह्या माझ्या भाच्याकडे एवढी खेळणी आहेत आणि खूप त्यांनी लहानपणापासून त्याचे एवढा लाड झालेला आहे.
बघ काय काय, जा पुढं,
त्याला प्रत्येक गोष्ट म्हणजे खेळणं असं कोणतं वापरलेलं नाही असं नाही, तरीसुद्धा बघा त्याला अजूनसुद्धा किती खेळणे आवडतात.
जा पुढं. ती फळं आहेत का पुढची?
आता त्याला समजेना कोणतं घेऊ नेमकं, एवढी खेळणे आहेत तरीसुद्धा तो बघतच आहे.
केळी बघ कसली आहे ती छान केळी बघ केळी.
त्याला खूप त्या खेळण्याचं वेड आहे.
गाडी चालू करू का?
कर, काय करायचं ते कर तुला. बेबी बेबी घ्यायचं.
काकी, गाडी चालू होती का अशी?
आणि एवढी खेळणी आणि एवढी खेळणी ह्याने घेतली असती भरपूर, त्याला लिमिट नाही, एवढी खेळणी ह्याने घेतलेली आहेत, तरीसुद्धा ह्याचं मन भरत नाही.
बसवा दिला जरा बघू. बसवा
तरीसुद्धा ह्याला खूप जिकडे जाईल तिकडे खेळणी दिसले की ह्याला घ्यायचे असतात, काही वस्तू दिसले की ह्याला घ्यायच्या असतात.
लावलंय ना ते बघा किती तरी ट्राय करून.
खूप खेळला ह्या, खूप म्हणजे खूप ह्याचे लाड झालेले आहेत, तरीसुद्धा ह्याला हवंच असतं. आणि हे बघा आमची छोटीशी पिल्लू आहे, तर पिल्लूला ही सायकल घ्यायची आहे छोटीवाली.
बेबी
तर आम्ही तिथे बघत होतो कशी तिला जमतंय की नाही बसायला. आणि तर ही खूप छान आहे आणि बघा ती सुद्धा खूप छान खेळत आहे.
ये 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 ओम ढकल तिला पुढे. ये हळू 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 हळू.
तर आम्ही तिचे ह्याच्यावरून पाय वगैरे खाली पोहोचत नव्हते, ह्याची उंची जरा जास्त आहे आणि आम्हाला सुद्धा खूप आवडली आहे.
त्याला दुसरंच दिसलं.
तर आता घेणार आहोत आम्ही.
हं? काय करू नको सोम, फक्त बस तिथं.
तोपर्यंत ह्याला तिकडे ही गाडी, ह्या गाडीत बसायचं होतं आणि ही गाडी कधीची त्याला खाली हवी होती. मग मी काढून दिली इथे खाली. आणि आता काय करू, बसू की नको, बसू की नको मला विचारत होता.
कर.
मुंगी पाहिजे आता. नाही जाऊ, पुढे ये. काय?
बस का?
नाही.
बस आता चल. आणि ही आता सारखी जास्त उभी राहते आणि चालायला पाहते, तर हिच्यासाठी मग ही सायकल घ्यायची होती.
कुठं बघू मी, कुठं बघू?
तर ही खूप आवडली होती, पण काय करू, घेऊ का नको, तर मग फायनल नाही केला आम्ही.
बसलीस का? चाल.
बघितल्या, प्राईससुद्धा याची खूप आहे, पण तिचे पप्पा काय त्यांनी पाहिले नाही, त्याच्यामुळे आम्ही काही घेतली नाही.
आणि बुडबट घेत ही करून.
तर बोलले नंतर तिच्या पप्पाला घेऊन जातील आणि घेऊन येतील.
नुसतं खेळते
हा, तुम्ही जस्ट बोलायचं ह्याच्यात.
आणि एवढी खेळणे असूनसुद्धा ह्याला कोणतं घेऊ आणि कोणतं नको हे ह्याला समजत नव्हतं. एवढा कन्फ्यूज झालेला होता खूप. हे घेऊ की ते नको, हे घेऊ की नको, असं त्याचं चालू होतं. शेवटी आम्ही तिथून आता निघालो आणि आता त्याला भूक लागली होती, तर आता त्याला पिझ्झा हवा होता. तर आम्ही पिझ्झा काय केला, आम्ही घेतले इथे खाल्लेला नाही, तर आम्ही पिझ्झा पार्सल घेतोय, कारण की तो इथे खायला खूप वेळ लावणार, त्यासाठी आम्ही डायरेक्ट इथून पिझ्झा घरी घेतोय. तर त्याच्यानंतर हे बघा, इथे सगळे वरती हे सगळं आहे, ते इथे फक्त खायचंच आहे, पिझ्झा बर्गर वगैरे सगळं खायचं आहे. आणि बघा एवढं गर्दी किती आहे. तर आम्ही सुद्धा इथून पिझ्झा घेतलेला आहे आणि आमचा उपवास असल्यामुळे आम्ही काही खाऊ शकलो नाही.
केवढं खाते तर बर.
तर सगळे बोलत होते नेमकं आजच आपण फिरायला आलेलो आहोत, आज उपवास आहे आणि आपण काय खाऊ पण नाही शकलो आणि आज फिरायला आलेलो आहोत, आपण नंतर कधीतरी येऊ खायला. आणि असं बाहेर कुठेतरी फिरायला गेलं की आज काहीतरी खाऊ वाटतं आणि तिथे एवढे सगळे खात होते आणि ते बघून आम्हाला सुद्धा खाऊ वाटलं, पण काय करणार, आमचा उपवास होता त्याच्यामुळे आम्ही नाही खाल्लं.
पण नाही क्रीम तर लागते, नको जाऊ
तर आता आलेलो आहो आम्ही फायनली त्याच्या गेमकडे.
नको. लावल्यावर करत नाही.
तर आता बघा तो फक्त किती उड्या मारतोय, नुसत्या उड्या मारतोय. हे घेऊ ते खेळू की ते खेळू असं त्याचं चाललेलं होतं.
नको, नुसतं बॉक्स करते.
सगळ्या गेम्स त्याने पाहिल्या, पण कन्फ्यूज होता कोणती गेम मी खेळू म्हणून.
बाहेर काहीतरी खा की त्याच्या तिथं खेळायचं. 2च मिनिटं देते रे बाळा, लगेच घेते, संपवतात.
तर बघा एवढे गेम आहेत, तुम्ही सुद्धा सांगा, एवढे गेम आहेत तरी त्याला काय करू आणि काय नको.
बेबी.
आणि ही पिल्लू हिने सुद्धा पहिल्यांदाच बघितलेलं आहे, ही तर नुसती टकमक टकमक बघत होती सगळीकडे. आणि खूप साऱ्या गेम होत्या आणि त्याचे पैसेसुद्धा खूप आहेत.
अरे बाळा, काय नाही, बाहेर
600 आणि 700पासून स्टार्ट होतं, एवढे महाग आहेत हे गेमसुद्धा.
विचारा बरं.
तर तुम्हाला काय वाटतं, हे खेळल्या पाहिजेत की नाही खेळल्या पाहिजेत आणि पैसे ह्याचे जास्त आहेत की कसं काय तुम्हाला वाटत आहे ते मला कमेंट करून सांगा.
सगळं तुला पाहिजे.
तर काही गेम्स एवढ्या हे होत्या की तो त्यालाच माहीत नव्हतं की खेळायच्या कशा, आणि आम्हालाच विचारत होता मम्मी कोणती गेम खेळू आणि कोणती अवघड आहे. तर बघा त्याचं प्रत्येक गेम हे करायचं चाललेलं होतं. आणि लहान मुलं अशी बाहेर गेले की आधीच हट्ट करतात.
लयच आवाज करतोय ती. किती आवाज करतोय रे डोकं.
आणि गेमसुद्धा एवढ्या होत्या, खूप होत्या.
जेसीबी ते भरायचं तुला ठेवायचंय ते. खायचं नाही ते, खेळायचंय.
मम्मी वर जाऊ का?
कुठं वर? हे बघा. जा की माघारी.
आहे का?
बस तरी आणि
आणि तुम्हीच बघा त्याचं किती मन चलबिचल झालेलं आहे. एकदा इकडे जातो, एकदा तिकडे जातोय आणि काय करू नेमकं त्याला समजतच नाही.
पुढं तिथं हात लाव.
बघा किती गेम ते तिथे तो गेला.
पुढं बघ की नुसता हात लाव की व्हिडिओ काढते का?
आणि खरंच लहान मुले खूप हे असतात, आता हे नको ते नको.
अरे कर ना. हो ये.
आणि गेमसुद्धा बघा कशा आहेत की लहान मुलं त्यांना खेळू वाटणारच आणि तिकडे आकर्षक होणार. हे तर गेम आता कसं आहे बघा तुम्ही, कसा याचा आकार आहे. आणि पिल्लू बघा, पिल्लूसुद्धा खूप खुश झालेली होती, तिथून बाहेरच येत नव्हती, तिला आम्ही आतमध्ये बसवलं होतं. आणि एवढी छोटी आहे ती सुद्धा किती खुश झालेली आहे आणि खूप छान खेळत होती ती. आता निघालेलो आहोत बाहेर आम्ही आणि खूप फिरलो, खूप मज्जा केली. आणि आता चालून चालून कंटाळासुद्धा आलेला आहे आणि फिरून फिरून कंटाळा आलेला आहे. तर आम्ही फायनली निघालेलो आहोत आता घरी. तर हे बघा
आम्ही बाहेर आलेलो आहे. तर हे बघा असं होता मॉल.
बाहेर निघालेलो आहोत आम्ही, आलो.
या आता.
तर असा आहे हा कोरम मॉल. तर कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगायचं आहे.
आम्ही निघालेलो आहोत घरी.
आणि तुम्ही भेट दिली आहे का ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. आणि ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगायचं आहे. आवडला की नाही मॉल तुम्हाला.
आतमध्ये जाताना इकडून गेलो ना आपण, मग कशी होईल.
आणि आता आम्ही निघालेलो आहोत फायनली घरी. आणि जाताना आम्ही चालत चालत निघालेलो आहोत, जवळ आहे खूप तर. आणि हिला खूप म्हणजे खूप झोप आलेली होती आम्ही जातानाच, तरी आम्ही 1-1.5 तास आतमध्ये होतो, ही झोपली नाही. पण आता चालत चालत असं वाटत आहे की झोपणार आहे. तर चला आता बाय बाय. तर हा बघा पिझ्झा आम्ही घरी आणलेला होता आणि त्याने खाल्ला, आमचा उपवास होता, तर बोला खूप छान लागत आहे. आणि ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा खावा पिझ्झा. बाय बाय सगळ्यांना. असेच सपोर्ट करत राहा आणि नवीन ब्लॉग घेऊन येईन मी तुमच्यासाठी. Bye bye.